कागल विधानसभा मतदारसंघातील युवा शक्तीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी रविवारी खासदार dhananjay mahadik यांच्या Kolhapur आतील कार्यालयात गर्दी केली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील खंत आणि खदखद व्यक्त केली. खासदार dhananjay mahadik सांगतील त्या उमेदवाराचा प्रचार करू, पण निवडणुकीनंतर कागल मतदारसंघातील कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नाही अशी तक्रार कार्यकर्त्यांनी केली. दरम्यान कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणार नाही अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी देत आगामी निवडणुकीत राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणायचं आहे, त्यामुळं महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी ताकदीनं उभे राहा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं.
कागलसह आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील dhananjay mahadik युवा शक्तीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी रविवारी सायंकाळी Kolhapur आत खासदार dhananjay mahadik यांची भेट घेतली. आजवरच्या प्रत्येक निवडणुकीत खासदार dhananjay mahadik यांनी दिलेल्या आदेशाचं पालन केलंय, पण निवडणुकीनंतर विजयी उमेदवारांनी युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही. खासदार फंडातील विकास कामांच्या उद्घाटनाला सुद्धा बोलवलं जात नाही, शासकीय समित्यांवर संधी दिली जात नाही अशी खदखद कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. तसंच स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांच्या निवडणुकीत युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे अशा शब्दात युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. बाळ पोटे पाटील, सागर गंधवाले, समीर चांद, विजय फुटाणे, स्वप्नील पाटील, विजय लोकरे यांनी थेट नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांच्या कार्यपद्धतीबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
कसं आहे, साहेब आम्हाला प्रत्येक वेळी आदेश देतात देतात की मुश्रीफ साहेबांना निवडून आणा, कारण त्यांचा एक महायुतीचा घटक पक्ष आहे, राष्ट्रवादीतून मुश्रीफ साहेब आहेत. पण तिकडून मुश्रीफ साहेबांकडून आम्हाला कोणत्याही युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना किंवा dhananjay mahadik साहेबांच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही आदराची भावना त्या ठिकाणी होत नाही. सातत्यानं आमच्यावर त्या ठिकाणी अन्याय होतोय, म्हणून आमच्या भावना कळवण्यासाठी आज मी dhananjay mahadik साहेबांची भेट घेण्यासाठी आज आलेलो.
अन्याय कुणाकडून होतोय हे सांगण्यासाठी आम्ही आलो होतो. साहेब सांगतील त्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही साहेबांच्या सोबत आहे, पण आमचा वापर करून घेतला जातो. कुठल्याही शासकीय मंडळामध्ये किंवा नगरपालिका, ग्रामपंचायत, बँका इथं कुठंही आपल्या कार्यकर्त्याला स्थान दिलं जात नाही.
वीस वर्षापासून साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत, त्यांचं काम करतोय, त्यांच्या आदेशाचं पालन आजही करतोय आणि करत राहणार. फक्त काय एवढंच वाईट वाटतं की इतर गोष्टीमुळे आमचे जे कार्यकारिणी डिक्लेअर जे होत असतात त्याच्यात आमच्या कार्यकारिणीमध्ये आमच्या युवा शक्तीच्या मार्फत एक एक दुसऱ्या कुठल्या शासकीय समितीवर आमचे नावं नोंदवावीत एवढीच आमची साहेबांच्याकडे इच्छा व्यक्त करून.
राजकीय पक्षांचा आमच्यावर झालेले अन्याय म्हणजे काही वेळेला आम्हाला वैयक्तिक टीका करण्यापर्यंत किंवा वैयक्तिक आमच्या हेवेदावे काढण्यापर्यंतचे काम किंवा बाकीच्या राजकीय क्षेत्रामध्ये असू दे. मी आज एक गडहिंग्लज शहरामध्ये एक व्यावसायिक आहे, त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये मी आज ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना काही जणांचे विरोध होत असतो.
आम्ही प्रत्येक पक्षाला असेल किंवा पक्ष असेल किंवा काय असेल, साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्यांचं काम करतो. पण ज्या वेळेस संधी द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र अगदी सोयीस्कररित्या सा mahadik साहेबांचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत त्यांना बरोबर बाजूला केलं जातं. अगदी तांदळातल्या खडासारखं बाजूला केलं जातं.
ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असू दे किंवा आणखी कुठलेही कार्यक्रम असू दे, त्या ठिकाणी ज्या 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 राजकीय व्यक्तींना आम्ही मुन्ना साहेबांच्या आदेशानं मदत केलेली आहे तेच सगळे आम्हाला प्रत्येक ठिकाणी डावलतात. अगदीच उदाहरण घेऊन सांगायचं म्हटलं, मुश्रीफ साहेबांना दोन हजार चौदा साली आम्ही मदत केली. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही साहेबांना प्रत्येक ठिकाणी मदत करून पाच हजार लोकांचं युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांचा आम्ही मेळावा घेतला. त्या मेळाव्यातनं आम्ही विजय घोडदौड समोर केली. किंगमेकर आम्ही असताना किंगमेकरचं नाव दुसऱ्यांना दिलं गेलं. दोन हजार एकोणीसला साहेब आमचे राष्ट्रवादीमधनं मधून खा खासदारकीचे इलेक्शन हरले. हे इलेक्शन का हरले, कसे हरले या सगळे जगाला माहीत आहे. कुणी हरवलं हेही माहिती आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना दोन हजार एकोणीस नंतर साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गडहिंग्लजला एक चांगलं सुज्ञ नेता आम्हाला दिला, समरजित सिंहराजे घाटगे यांच्या रूपानं. त्यांनाही आम्ही प्रत्येक गावामध्ये ओळख करून दिली. आमच्या कागल मतदारसंघामध्ये येणारी कडगाव होलगेमधली तेरा चौदा गावं, उत्तूरमधले मध्ये तेवीस चोवीस गावं, गडहिंग्लज शहर या प्रत्येक ठिकाणी dhananjay mahadik युवा शक्तीच्या मार्फत आम्ही आमच्या कार्यकर्ते त्यांना जोडून दिले. त्यांनी दोन हजार एकोणीस नंतर आज तागायत कुठल्याही कुठल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं नाही.
युवा शक्तीचे कार्यकर्ते निवडणुकीत प्रचंड राबतात. कागल विधानसभा मतदारसंघात युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांची मोठी ताकद आहे. प्रत्येक वेळी निवडणूक काळात मतदानासाठी युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांचा वापर केला जातो, पण निवडणुकीनंतर याच कार्यकर्त्यांना मान सन्मान दिला जात नाही. त्यामुळं आता आम्हाला बंधनातून मुक्त करा, या निवडणुकीत काय करायचं ते आमचं आम्ही पाहतो, अशा भावना काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. मात्र खासदार dhananjay mahadik यांनी या सर्व कार्यकर्त्यांना शांततेचं आणि संयमाचं आवाहन केलं. कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊ, सहकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. तसंच राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणायचं आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी कोणताही वेगळा विचार करू नये, महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय.
नामदार मुश्रीफ साहेबांच्याबद्दल नाराजी असा भाग नाही आहे. त्यांचं मत आहे की गेले वीस वर्ष आपण या मतदारसंघामध्ये कार्यरत आहोत, तुम्ही या इथून निवडणूक लढवता त्यावेळी आम्ही साथ देतो, तुम्ही सांगाल आदेश त्याप्रमाणे आम्ही इतर उमेदवारांना मुश्रीफ साहेबांनी पूर्वी मदत केलेली आहे. परंतु आमच्यावर तिथं ज्यावेळी निधी देण्याची वेळ असेल किंवा वेगवेगळ्या संस्था संवैधानिक पदांवर नेमणूक करण्याची वेळ असेल त्यावेळी युवा शक्तीचा विचार केला जात नाही. त्यामुळे भविष्यात या सगळ्या बाबींचा विचार व्हावा यासाठी ते आले. त्यांनी एक मुहूर्त साधला की विधानसभा जवळ आलेली आहे आणि विधानसभेच्या आधीच थोडंसं आपण मागणी करावी म्हणून ते काल अचानक आले. मलाही सगळं अनपेक्षित होतं. अशा पद्धतीनं कधीच युवा शक्तीचे कार्यकर्ते येत नाहीत. प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे दहा पंधरा हजार दहा पंधरा हजार असणारी आमची युवा शक्तीची ताकद आहे आणि त्यांनी येऊन थोडंसं असं मत व्यक्त केलं की बाबा भविष्यात तरी निदान आपल्या युवा शक्तीला वेगवेगळ्या स्थानामध्ये, निधीमध्ये, विकासामध्ये आम्हाला स्थान मिळावं, अशी त्यांच्या पाठीमागची भावना होती. कुठल्याही पद्धतीचा गैरअर्थ यातून काढू नये. हे सगळे लोक माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे आहेत. मी महायुतीचा घटक आहे, भारतीय जनता पार्टीचा मी राज्यसभेचा सदस्य आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महायुतीच सत्तेत आली पाहिजे, यासाठी काल मी योग्य सूचना त्यांना दिलेल्या आहेत.
कागलसह संपूर्ण जिल्ह्यात युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांचं मोठं नेटवर्क आहे. त्यामुळे निवडणुकीच्या काळात mahadik गटाची ताकद निर्णायक ठरते. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील तळमळ आणि खदखद बोलून दाखवली. मात्र खासदार dhananjay mahadik यांनी या कार्यकर्त्यांना समजावलंय, पण एक प्रकारे कार्यकर्त्यांची भूमिका म्हणजे नेत्यांना इशारा आहे.